नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण चटपटीत असे चायनीज पकोडे म्हणजेच व्हेज मंचुरियन बनवणार आहे, तेही अगदी साध्या सोप्या पद्धतीने. व्हेज मंचुरियन मसाला न वापरता घरच्या घरीच आपण मसाला तयार करून हे मस्त असे स्वादिष्ट पौष्टिक मंचुरियन येथे बनवलेले आहे. सर्वात प्रथम आपल्याला येथे फ्रेश कोबी घ्यायचा आहे. हा कोबी आपण मधून या साईडने कट करून घेतलेला आहे. याचे खिसणीच्या साहाय्याने आपल्याला खिसून घ्यायचं आहे, नाहीतर चॉपरच्या साहाय्याने तुम्ही हे बारीक करू शकता. कोबी एकदम ताजं असल्यामुळे एकदम मस्त असा रसरशीत आहे. आता यामध्ये आपल्याला लाल तिखट, गरम मसाला, अद्रक लसणाची पेस्ट तसेच चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे आणि आपल्या आवडीनुसार येथे भाज्या टाकून घ्यायच्या आहे. कांद्याची पात, कोथिंबीर, कांदा हे सर्व घटक आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर या मिश्रणामध्ये आपल्याला अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर टाकायचे आहे आणि अर्धी वाटी मैदा टाकायचा आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला हाताच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचे आहे. हे पहा, या पद्धतीने याचे मस्त असे पीठ तयार होते. कोबी छान रसरशीत असल्यामुळे सर्व घटक यामध्ये छान मिक्स झालेले आहे. पाण्याचा वापर आपल्याला इथे बिलकुलही करायचा नाही. तेलही एका साईडला छान गरम झालेले आहे. त्यामध्ये आता छोटे छोटे बॉल तयार करून घ्यायचे आहे आणि हे मंचुरियन आपल्याला मीडियम हीटवरती मस्त खमंग खरपूस तळून घ्यायचे आहे. दोन्ही साईडने हे आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. डीप फ्राय व्यवस्थित करून घ्यायचे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. हे पहा, या पद्धतीने एकदम मस्त असे आपले इथे मंचुरियन तयार झालेले आहे. हे मंचुरियन तुम्ही असेच खाऊ शकता पकोडे म्हणून किंवा याचा मसालाही आपण तयार करू शकतो. हे पहा, या पद्धतीने मस्त असं तुम्ही कलर पाहाल, एकदम छान आलेला आहे. रोज रोज तीच भाजी भाकरी चपाती खिचडी भात वगैरे खाऊन कंटाळा येतो. मग कधीतरी जेवणाची चव वाढवणारा असा मेनू खाण्याचीही आपलं मन होतं. अशा प्रकारे सर्व मंचुरियन आपण येथे तळून घेतलेले आहे. आता दुसरीकडे आपण मंचुरियनसाठी चटणी बनवून घेणार आहोत. कढईमध्ये तेल टाकून घेतलेले आहे. त्यामध्ये लसणाची पेस्ट, काळी मिरी, लाल तिखट हे सर्व घटक मंद गॅसवरती आपल्याला सुरुवातीला फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्या आवडीनुसार आपल्याला इथे भाज्या टाकायच्या आहे. कांद्याची पात, कॅबेज, कॅरेट काही ज्या भाज्या असतील ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर यामध्ये आपण 2 टीस्पून शेजवान चटणी टाकलेली आहे. आपण इथे मंचुरियन मसाला वापरलेला नाही, त्यामुळे आपण इथे शेजवान चटणी आणि टोमॅटो सॉसचा वापर करून मसाला तयार केलेला आहे. आता कॉर्नफ्लॉवरची येथे आपल्याला स्लरी तयार करून घ्यायची आहे. ही स्लरी आपल्याला यामध्ये टाकायची आहे.
त्यामुळे मंचुरियन मसाला छान घट्ट होतो. त्यानंतर थोडे आपण यामध्ये अजून थोडेसे पाणी टाकून घेतलेले आहे आणि हे पहा, या पद्धतीने एकदम मस्त अशी आपली येथे चमचमीत अशी मंचुरियन चटणी तयार झालेली आहे. आपण मंचुरियन मसाला न वापरता घरच्या घरीच हा मसाला तयार केलेला आहे. पहिल्यांदाच ट्राय केला, परंतु चवीला अप्रतिम झालेला आहे. आता यामध्ये आपण तळून घेतलेले जे मंचुरियन आहे ते सर्व मंचुरियन या चटणीमध्ये टाकून घेणार आहे. हवे तर तुम्ही असेही याला कोरडे खाऊ शकता, तरीसुद्धा ते खूप छान लागतात. हे पहा, इथे आपली चटणी एकदम मस्त अशी तयार झालेली आहे.
अशा प्रकारे आपण येथे ताज्या कोबीपासून पकोडे तयार करून या पद्धतीने घरच्या घरीच मंचुरियन मसाला तयार करून छान असे मंचुरियन तयार केलेले आहे.
आता यामध्ये आपण हे गरमागरम मंचुरियन टाकून घेऊ. अशा प्रकारे तुम्हीही ताज्या रसरशीत कोबीपासून मंचुरियन बनवा. Thank you, धन्यवाद.